जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली सव्वीस वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर शून्य सात शून्य दोन पंचवीस.
म्हणून हे एका बाजूला मी उमेदवार, मी विरोधी पक्षावर टीका उमेदवार करणार नाही, परंतु प्रवृत्तीची चर्चा केली पाहिजे असा उल्लेख मला शीतलताईंनी केला. एका बाजूला एवढा प्रचंड विकास काम मी सांगितलं, मला जी जी संधी मिळाली त्यामध्ये कशा प्रकारे योजना आणण्याचं, गरीब माणसाविषयी जीवनात चांगले दिवस आणण्याचा मी प्रयत्न केला. मी कधी गरीब माणसाला नजरेआड होऊ दिलं नाही. आणि कैलासवासी खासदार मंडलिक साहेबांच्या नेतृत्वानंतर जिल्ह्याच्या नेतृत्वाची जबाबदारी ती माझ्यावर सोपवली. मग त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, कोल्हापूर महानगरपालिका असेल, बाजार समिती असेल, आता गोकुळ असेल, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अनेक वर्ष ज्यांना बाबांनी उल्लेख केला ते आता संचालक झाले आहेत. पंचवीस तीस वर्ष या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन म्हणून मी काम करत असेल, हे समर्थपणानं केलं. ज्या ज्या कारखान्याच्या साखरखान्याच्या निवडणुका झाल्या, ज्या ज्या वेळा पॅनेल झालं त्या त्यावेळेला अनेक पॅनेलमध्ये लोकांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि आमचं पॅनेल निवडून दिलं. हे कशात सांगितलं की एका बाजूला हे सगळं काम आपण केलेलं आहे आणि एकोणीस वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात काम केलेलं आहे. हा एक व्यक्ती आज आपल्या समोर आहे. आणि दुसरी व्यक्ती अशी आहे की ज्याचा उल्लेख शीतलताईंनी केला की विरोधकाला तुरुंगात घालायचं, त्याच्या कुटुंबियांना तुरुंगात घालायचं, आपण निवडणुकीमध्ये आमदार व्हायचं, अशी भावना करणारे एक व्यक्तिमत्व आपल्या समोर आहे. परंतु कशासाठी केलं ईडीची काही ती सरसेनापती संताजी घोरपडे याला सहकारी कारखानदारी कायद्यानं बंद झाली होती, खाजगीच काढण्याची आवश्यकता होती आणि कारखाना काढल्याशिवाय गट टिकणार नाही ही भावना आमची सगळ्यांची असल्यामुळं आम्हाला खाजगी कारखाना काढावा लागला. पैसे लोकांचे साठ टक्के, चाळीस टक्के बँकेचं कर्ज, चाळीस टक्के लोकांचे पैसे, साठ टक्के कर्ज काढून हा कारखाना उभारण्यासाठी लोकांच्या पैसे आम्ही गोळा केले. पैशाचं सर्टिफिकेट दिलं नाही. मी वास्तविक त्या कारखान्यात चेअरमन नाही, मी संचालक नाही, मी प्रमोटर नाही, डायरेक्टर नाही, परंतु पोलीस स्टेशनला फिर्याद देऊन माझ्यावर फिर्याद झाल्याशिवाय मी ईडीमध्ये येत नाही म्हणून बंधून या माणसाने अट्टहास केला. त्या मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देवेंद्र फडणवीस गृह खात्याचे मंत्री असताना त्यांना खोटं नाटं सांगून त्यांनी तिथं फिर्याद नोंदवली आणि ईडीच्या चक्रात मला आणण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, गेले वर्ष एक दोन वर्ष सातत्याने मला कसं अडकवता येईल, मला कसं तुरुंगात घालता येईल असा प्रयत्न केला गेला. एक व्यक्तिमत्व आपल्या बाजूला. बंधूंनो, याच्या जीवनामध्ये ज्याचा उल्लेख शीतलताईंनी केला, विक्रमसिंह राजेंनी कारखाना काढून दिला. आज काय परिस्थिती आहे कारखान्याची मी आज तुम्हाला सांगणार नाही, थोड्या वर्षांनी तुम्हाला कळेलच की काय आहे ती परिस्थिती. परंतु जो दूध संघ काढला होता तो पूर्णपणे पंजाब सिंध डेअरीला विकून टाकलेला आहे आणि नोकऱ्या लावण्याच्या बतावण्या हे करतायत. परंतु शंभर वर्षापूर्वी छत्रपती शाहू महाराजांना त्या सिद्धली गावच्या दलिताला दहा कुटुंबांना दिलेली जमीन म्हणून गेल्या सहा सात महिन्यापूर्वी काढून घेतली. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन टाकण्यात आलं आणि ती जमीन स्वतःची करून बक्षीसपत्र करून विकून टाकली. म्हणून हे कसं कसं राजकारण, दलिताची शंभर वर्षापूर्वीची जमीन. बंधू भगिनींनो, सर पिराजा तलाव मुरगुडचा हा यमगे शिंदेवाडी मुरगुडसाठी बांधला होता आणि पहिली चावी त्या बाजारपेठेत शाहू महाराजांनी सोडली होती. शाहू महाराजांनी ज्या अर्थी चावी सोडली म्हणजे तो पिण्यासाठी बांधला होता, ठीक आहे, ते शेतीसाठी पाणी वापरतायत. बंधू उन्हाळ्यामध्ये अक्षरशः या तिन्ही गावाची माणसं टाचा घासतायत, तर या माणसांना दया येत नाही, म्हणून ते पाणी प्यायला देत नाही. मी जर त्यांच्या जागेला असतो तर मी नदीपासून पाणी पुरवठा योजना केली असती. जोपर्यंत तळ्यातलं पाणी आहे तोपर्यंत घेतलं असतं आणि तळं मी लोकांच्याकडे देऊन टाकलं असतं. एवढी सुद्धा जाणत नाही. परंतु एवढं नाही, ते देवेंद्र फडणवीस त्यांच्या मुख्यमंत्री असताना एक पाच सहा महिन्यात त्या भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला, सगळं लाभ त्यांनी घेतले. ते गुरुनिष्ठा मला शिकवत आहेत. बंधू, मी पस्तीस वर्षे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. मी अठ्याहत्तर एकोणऐंशी पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, मी त्यावेळेला अज्ञान होतो, कॉलेजला जात होतो, त्यावेळा मी त्यांचा कार्यकर्ता. पस्तीस वर्ष बंधू मी त्यांचा कार्यकर्ता राहिलो. अनेक वेळा वाईट प्रसंग आले, सुखाचे प्रसंग आले, त्यांनी मस्का काढली, त्यांनी समाजवादी congress काढली, त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यांनी राष्ट्रवादी काढली. सगळ्या या प्रवासात मी त्यांच्यावर राहिलो. काही काही माझ्या जी जमीन तेवढी मी गुरुदक्षिणा देण्याचा प्रयत्न केला. बंधू भगिनींनो, ही पाळी कुणी आणली? ही कुणी आणली पाळी? ही पाळी त्यांनी आणली. आणि आज ते त्या पवार साहेबांवर जाऊन गुरुनिष्ठा सांगतायत. बंधूंनो, चार वर्ष त्या देवेंद्र फडणवीसचा मुख्यमंत्री असताना पूर्णपणाने फायदा घेतला. नंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले एक वर्ष, ती एक सत्ता एक वर्ष पूर्णपणाने मिळाली. मला देवेंद्र फडणवीस साहेब परवा सांगत होते, द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती या वारणानगरच्या कार्यक्रमाला आल्या होत्या. विमानतळावर मी स्वागत केलं, मी आणि ती मिळून गेलो, कारण पालकमंत्र्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राष्ट्रपतीचं स्वागत करायचं असते, स्वागत केलं आणि आम्ही गेलो. तर त्यांनी त्यावेळा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता आणि मला देवेंद्र फडणवीस सांगत होते, मुश्रीफ साहेब दर आठवडा मंगळवार बुधवार कधी हा कधी माणूस चुकला नाही, पंचवीस तीस पत्र घेऊन यायचा, बदल्यांची निधीची पैसे घेऊन यायचा आणि हा कच्चे दलाल आहे हे मला कळाल्यावर मला बरोबर वाईट वाटलं. मी म्हटलं कुठल्या माणसाला तुम्ही वाढवला? म्हणून त्या गुरु त्या देवेंद्र फडणवीस एकदा तरी गुरुदक्षिणा द्यायची होती. मी अनेक वेळा गुरुदक्षिणा दिली साहेबांना आणि कुठल्या परिस्थितीत काय झालंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी समजून घेतलेला आहे. बंधू भगिनींनो, त्या चार वर्षाच्या काळात पुन्हा ते अपक्ष राहिले. वास्तविक त्यांनी कुणाचा प्रचार करणं अपेक्षित होतं? संजय बाबा घाटगेचं. तर युतीचे उमेदवार होते संजय बाबा घाटगे, भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे. उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीसचे उमेदवार कोण होते? संजय बाबा. ते अपक्ष राहिले. गुरुदक्षिणा बोंबली द्यायची.
पुन्हा आता एक वर्षाचा फायदा घेतला आणि पुन्हा आता राष्ट्रवादी म्हणजे आमच्याच पक्षात म्हणजे त्या गुरुदेव आणि परत त्या देवेंद्र फडणवीसला पाठीत खंजीर खुपसला. पण एकदा तरी गुरुदक्षिणा द्यायची होती आणि ही निष्ठा आम्हाला शिकवायला निघालेली आहे. म्हणून या माझे मी काय व्यक्तिगत कुणावर टीका करणार नाही. त्यांच्या पत्नीचं ड्रगचं काय प्रकरण आहे ते शिलाताई शीतलताईंनी सांगितलं, मी काय ते त्यांच्या पत्नीचं नाव घेऊन मी काही करणार नाही. पण असे अनेक आहेत. संजय गांधी निराधार पेन्शन ज्यावेळेला चार वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, चंद्रकांत पाटील पालकमंत्री होते, त्याच्यावर तक्रारी केल्या. राधाने भुदरगडचे सर्कल आणि तलाठी आणून बसवले आणि चार हजार संजय गांधी निराधारच्या त्या म्हाताऱ्या माणसांचे चुलीत पाणी ओतण्याचं काम या माणसाने केलं. बांधकाम कामगार hasanmushrif बांधकाम कामगाराचं फार मोठी नोंदणी करतोय म्हणून ते जे कॉन्ट्रॅक्टर आहे, मला एक खरं सांगावं, कॉन्ट्रॅक्टर एक एक हजार दोन दोन हजार एवढी जर दिली नसती तर आपले कामं झाली असती काय? त्या कॉन्ट्रॅक्टरवर तक्रारी केल्या, कॅगच्या चौकशा लावल्या. बंधू भगिनींनो, जेवढी वाईट प्रवृत्ती आहे. आता सुद्धा बंधूंनो बघा, माणूस सरळ स्वभावाचा, भोबडा भोळा बाबडा माया आणि बाबासारखा, हे व्यक्तिमत्व एक वेगळा बदला आहे. हे कायम कुटील कारस्थान करूनच आपण हे करायचं. अशा माणसाला नेतृत्व तुम्ही दिलं तर तालुक्याचा बट्ट्याबोळ होईल. माझी हात जोडून विनंती आहे, असा अभ्यास करून हे खरं आहे की नाही त्याला आल्यानंतर विचारा ना. आता काय मी आम्ही काय जाहीर जाहीरच बोलतोय ना भाषणात. तर माझी विनंती आहे की आपण विचार करा आणि शंभर टक्के येणाऱ्या या निवडणुकीमध्ये मला आपण सर्वांनी आशीर्वाद द्याल.